एक महत्त्वाची बातमी समोर येते. मनोज जरांगे पाटील असंख्य मराठा बांधवांसह मुंबईच्या दिशेला निघालेत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहत आहात. आजपासून मुंबईच्या दिशेने मोठ्या संख्येने मराठा आंदोलनकर्ते निघाले आहेत. आंतरवाली सराटीहून मराठा बांधव मुंबईतील आझाद मैदानावर मोठ्या स्वरूपाचे आंदोलन करतील असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता आणि अखेर आज मनोज जरांगे पाटील असंख्य मराठा बांधवांसह मुंबईच्या दिशेला सकाळीच निघालेत. मुंबईच्या दिशेला रवाना होण्याआधी मनोज जरांगे पाटील हे माध्यमांना प्रतिक्रिया देताना भावूक झाल्याचे देखील पाहायला मिळाले. आता माघार घेणार नाही, तसेच आरक्षण मिळेपर्यंत मागे हटणार नाही असे यावेळेस जरांगे पाटील माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हणाले. तसेच आंतरवाली सराटीहून आमरण उपोषण करत मुंबईच्या दिशेला जाणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास वंदन करून मनोज जरांगे पाटील मराठा बांधवांच्या मोठ्या संख्येने पायी वाटचाल करत मुंबईच्या दिशेला रवाना झालेत. आता नेमके मुंबईत काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तर मराठ्यांची आहेच, परंतु काय असतं शेवटी मला माहीत नाही, मी समाजात असं तर मराठ्यांनी एकजूट नाही पडू द्यायची. मी आता छातीवर गोळ्या जरी पडल्या तरी मी माग हटणार नाही, कारण पोरं मराठ्यांचे मोठे झालेले बघायचे आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो आहे. मी रात्रभर झोपलो नाही. आता शेवटच्या मराठ्यांना एवढंच सांगणं आहे, मी तुमच्यात असं नसन मला माहीत, पण मराठ्यांची एकजूट काय झालं तरी फुटून द्यायची नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागं हटायचं. आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे? आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहे. आपले पोरं संपले पाहिजेत, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले, आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्यात तरी पण हे देत नाहीत. मला फक्त या समाजात मी असं नसन याचा मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाज सुद्धा मी बघायला पाहिजे, परंतु या उपोषणामुळं शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची. म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलंय की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मुंबईकडे निघालो.
फक्त मी तुमच्यात असन नसन मला माहित नाही, ही विचार मरू द्यायचा नाही आणि हे आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही. काही झालं तरी हरकत नाही. आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा. मी मात्र आता 9 वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागं हटणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा समाजात मोठे व्हावं लेकरं म्हणून लढणार आहे. नाही नाही, त्यांचा येण्याचा काय संबंध नाही, त्यांचा येण्याचा काय संबंध? त्यांनी आरक्षण देणं जबाबदारी त्यांची, कारण शासकीय नोंदी जर सापडून तुम्ही देत नसाल तर आता मात्र आम्हाला आता लढावं लागणार आहे. हे मला मी जास्त खचतो कुठं की माझ्या जर लक्षात हे असं भावनिक क्षण आला तर मात्र तिथं खचतो. नसता मी इतका कणकर आहे की मी सरकारलाच काय, मी कोणालाच गिनीत नाही मराठा आरक्षणाच्या विरोधात येणार आलो. फक्त माणूस तुम्ही असो किंवा मी असो, शेवटी माणसाची माणुसकी ज्यावेळेस काळजात जिवंत होती त्यावेळेस नाही सहन होत. त्यामुळे ते बलिदान माझ्या लक्षात जर आले, ते उघडं कपाळ आपल्यामुळं झालं, त्या आईच्या कंपाळी कुंकू नाही राहिलं आपल्यामुळं, ते ध्यानात आलं की मी थोडासा ही होतो. म्हणून मला रात्री असं लक्षात आलं की आपल्याला तिथं लावून बी जीवाची बाजी लावायची आणि इथून लावायची, आपण इथूनच आमरण उपोषण करून जाऊ. शेवटी सरकारच्या दारात मरण आलं तरी चांगलं, परंतु मी माझ्या मायबापाला सोडून 500-600 किलोमीटरवर जातोय. मी असो नसो तुमच्यात, मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन नाही थांबवायचं. आता ते तसं करू शकत नाही, कारण आम्ही सुद्धा तसं निवेदन आमचं सुद्धा आहे की कोणत्या बाजूनं मग आता मुंबईकडून येणारे कोण.